पालघरचे आमदार राजेंद्र गावित या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहे.
प्रभाग क्रमांक 6च्या 6.
प्रभाग क्रमांक 6. नागरिकांशी चर्चा करतात, उमेदवारांशी चर्चा करतात.
अरे विजय भाऊ, घरातले पर हे
प्रतिक्रिया घ्यायची का?
तर ते वोटिंग ते एकदा हे बोर्ड दाखवा तर तुमचं वोटिंगचं.
गावित साहेबांनी सुद्धा मतदान केलेलं आहे, ते आता दाखवत आहेत, उमेदवारासोबत आहे.
ते वोटिंग दाखवा ना.
विचार प्रतिसाद कसा आहे काय नाही ना?
तर मग काय त्याला कसं सांगणार ना. त्यांना विचारायचंय, उद्याचा 21 तारीख केलं, भाजपाचा डाव वाटतो कसं विचारायचं.
मतदानाची आज निवडणूक आहे, मात्र निकाल 3 तारखेला होता, डायरेक्ट 21 तारखेला केला. काय प्रतिक्रिया आपली असणार आहे लाईव्ह?
का की याच्या अगोदर काही 24 नगरपालिका ह्या 20 तारखेला मतदान आणि काही वॉर्डांमध्ये 20 तारखेला मतदान होणार आणि म्हणून नागपूर खंडपीठाने जो रिझल्ट 20 तारखेलाच बाकीच्या नगरपालिकेचं मतदान झाल्यानंतर ह्या नगरपालिकांचे रिझल्ट सुद्धा 21 तारखेला जाहीर करणार, हा एक कोर्टाचा निर्णय आहे.
नाही, पण आज मतदान आहे, उद्या निकाल होता, लोकांमध्ये उत्साह असतो, उमेदवारामध्ये उत्साह असतो, ते कुठेतरी
नाही, हे बघा की उत्साह जरूर आहे, पण शेवटी कोर्टापुढे आपल्याला फारसं काही करता करता येत नाही बरं का. शेवटी कोर्टाचा निर्णय हा अंतिम आहे.
कोर्टाचा अंतिम निर्णय त्यांनी ते सांगितला आहे. या ठिकाणी बाजूला सुद्धा मोठी गर्दी, म्हणजे दुसऱ्या याच्यातली लोक आहेत. आणि या ठिकाणी आपण बघूया, प्रभाग क्रमांक 6 आहे, उमेदवार आणि मतदारांबरोबर ही हितगुज करत आहेत. उमेदवार काय हालत काय तुमची, कसे काय जोरदार आहे, कसं काय?
कमळाला चांगला ए ललित
6 नंबरला आहेत, त्यांना घेऊन चाललेले आहेत. ते कोण आहेत, नातेवाईक? हा, अच्छा. किती लांब आहे मतदार केंद्र तुमचं?
हे समोर.
कॉन्व्हेंटमध्ये, कॉन्व्हेंटमध्ये.
आनंद आनंद आनंद. अच्छा,
काय बोलले गावीत, काय बोलले?
कोर्टाचा निर्णय आहे. इथे काय काय देतात ते जरा बघू ना.
घेत नाही, आता करणार काय आपण? लाईव्ह मध्ये दाखवतो तुम्हाला. हितेनभाई, काय सांगतील, एकंदरीत पालघरची जनता उत्सुक आहे, निर्णय हा मागे लोटलेला आहे.
सकाळपासूनच पालघर नगर परिषद क्षेत्रामध्ये मतदारांचा उत्साह थोडा कमी दिसतोय, परंतु ही गर्दी दुपारच्या नंतर वाढेल असा एखादा एक अंदाज व्यक्त केला जातोय.
मग जेवण वगैरे झाल्यानंतर लोक येतील?
नाही, काल रात्रीपासून जे लक्ष्मी दर्शन आहे, त्या लक्ष्मी दर्शनात थोडी वाढ व्हावी या उद्देशाने बहुतेक 4च्या नंतर रांगा लागतील मतदान केंद्रावर असं एखादं चित्र दिसतं.
हा हा, पालघरमध्ये लक्ष्मी दर्शन रात्री झालेलं आहे याचा तुमचा आरोप आहे?
आणि आरोप नाहीये, हे सर्वश्रुत आहे, अशी चर्चा तर सर्वत्र दिसून येते आहे.
अच्छा, थेट लोकमतचे आपले जिल्हा आवृत्ती प्रमुख यांनी लक्ष्मी दर्शनाचा उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी गावित साहेब पुन्हा इथे आलेत आणि या लोकांनाही सुद्धा ते भेट देतात.
काय रे
जोरात आहे.
काय सर जोरात
नमस्कार.
हे घड्याळ आहे.
उमेदवार तू पण आहे.
हो, अरे वा वा.
घड्याळ महाविकास आघाडी जागेमध्ये
काय जसे मतदारांचा काय उत्साह दिसतो, लाईव्ह आहे.
छान आहे, आपण दिलाय परफॉर्मन्स, बाकी बघूया. लोकांना प्रतिसाद चांगला दिलाय. आपण पैसा वैसा वाटत नाही, आपलं फक्त काम. जेवढी वर्ष आपण जे 20 वर्ष कामं केली, 15 वर्ष कोविडला पण मी एकटं कामं केले, आपला ग्रुप बनवून ते आपण सादर केलं सर्वांसमोर. बस,
लोकांमध्ये आता काय गर्दी कमी दिसते, कसा दुपारनंतर येईल का?
गर्दी नाही, सायलेंट चालू आहे, थोडे थोडे चालू आहेत.
थोडं थोडं चालू आहे.
दुपार नंतर पण येतील लोक.
ओके,
उत्साह चांगला आहे, पण लोकांना द्यायला पाहिजे बस.
उत्साह चांगला आहे ते सांगत आहेत. ठिकाणी सुद्धा हे मतदार आहेत. पण प्रभाग सर्व सहाच आहे का दुसरा आहे? प्रभाग कोणता आहे? सहाच. सहा प्रभागामध्ये गावित साहेब भेटी देत आहेत, नंबर काढत आहेत. झालं मतदान केलंय? निघाव. काय नाव तुमचं?
नंदलाल जैन.
अच्छा, कुठे मतदान केलं तिकडे?
मी गेलं 11मध्ये.
किती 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 टाइम झाला मतदानासाठी?
मला मतदान करून झाले 1.5-2 तास.
अच्छा, मग लाईन आहे का तिकडे?
हां, लाईन नाही, घरी नव्हती.
किती लाईन आहे, म्हणजे गर्दी आहे का जास्त? गर्दी नव्हती, मग सर्व सहकार्य केलं तुम्हाला.
असं
काय काय बघितलं तुमचं I card वगैरे काय काय, कोणतं दिलं तुम्ही, पुरावा काय दाखवला?
नाही, I card बघितलं होतं. मतदान नंदलाल जैन.
नाही नाही, I card कोणतं, मतदान ओळखपत्र का आधार कार्ड घेतलं?
मतदान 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 नाही, मतदान.
मतदान वगैरे. ओके ओके, ठीक आहे. तुमच्या घरातले सर्व मतदार आले का?
हो, सगळं सगळं आलं.
ओके ओके.
पाठवतो, लाईव्ह आहे.
येस, लाईव्हला किती लोक आहेत?
हा, कसले? आता जॉईन होतात, हळूहळू होतात. मतदारांना दाखवत आहेत कसं जाण्याचं काय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातली ही गर्दी आपण पाहिली. गरमी आहे या ठिकाणी, थंड्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. बाजूला सर्व खाद्यपदार्थ आहेत. तसेच आपण मार्ग मला त्या पलीकडे जायचं आहे, बघूया. मी आता बंद करतो, लाईव्ह बंद करतो आणि पुढच्या प्रभागामध्ये आपण जात आहोत. तिथला सुद्धा हा अहवाल होता प्रभाग क्रमांक 6 मधला.